आज इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने 15 जुलै आणि 16 जुलै असे 2 दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरून घेणे, कागदपत्र गोळा करणे यासाठी सर्व महिलांचं शिबिर आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आत्तापर्यंत 2 वाजेपर्यंतची आकडेवारी माझ्याकडे जी आहे त्यानुसार जवळपास 1020 अर्ज या ठिकाणी आत्तापर्यंत ऑफलाईन प्राप्त झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज सदरची नोंदणी करण्याची देखील कार्यवाही सुरू आहे. त्याच्यामध्ये लोड असल्यामुळं थोडासा त्याच्यामध्ये वेळ जातोय, परंतु ऑनलाईनचे अर्ज भरण्यासाठी देखील आम्ही स्वतंत्र ऑपरेटर्सची इथं व्यवस्था केलेली आहे. माझी सर्व इचलकरंजी शहर परिसरातील सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे, या 2 दिवसामध्ये या ठिकाणी भेट देऊन आपण सर्व कागदपत्र, सर्व ओरिजिनल कागदपत्रांसह इथं भेट दिली तर तातडीनं याबाबतचं ऑनलाईन माहिती भरून घेऊन OTP सुद्धा आपल्याकडून घेऊन तातडीनं याबाबतची नोंदणी करणं शक्य आहे. तरी सर्वांनी या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येते. Thank you, धन्यवाद.